तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि बघा आपले पक्षी बघा, चांगले छान पक्षी आहे. त्यांचं मी घरटं काढलं आहे. आता मस्त दांडीवर राहणार, यांना चांगली हवा भेटणार, गरमी आहे त्यांची कमी होणार. हो, हे सर्व समोरचे पिल्लच आहे आपले. मस्त कलर पण बघा, छान छान कलर एकदम आहे. हा. त्यांचे एकदम कलर पण एकदम छान छान त्यांचे कलर होते. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण मुंबईला खारला खार दांड्यावर राहतो. आपलं नावाचं आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनलला आपण नाव दिलं आहे RAKESH MHETRE three zero. तर तुम्ही सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शुभ संध्याकाळच्या लाईव्हवरती. जो आपला संध्याकाळ लाईव्ह असतो आपला तो म्हणजे शुभ संध्याकाळ. तर तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही आपलं चॅनल नवीन असाल तर लोक लोक सबस्क्रायबर करा. कमेंट तुमच्या आपल्या असतात, कमेंट तुम्ही करा. छान छान तुम्ही कमेंट पण करतात. आणि सर्वांचं स्वागत आहे शुभ संध्याकाळमध्ये. जो आपला लाईव्ह असतो आपला पाच ते साडेपाचमध्ये. तर मी जसा बाहेर गेलो, आता बाहेरून आलो मी मी बाहेर गेलेलो, जसं बाहेरून आलो अजून कपडे पण बदली नाही केले मी. तर बोला आपण हेच कपडे आपण लाईव्ह घेऊया आज. आणि घरामध्ये जा तुम्ही माझं पाठवलं की बघा माझा आपला घराचा स्टुडिओ आणि आपले ते आपले लवकर आहेत पाठीमागे बघा कशी ओरडतात आहे.
बघा, त्यांचा मी मडका काढला पूर्ण. त्यांचं घरटं होतं, घरटं त्यांचं काढून ठेवलं. आता किती जागा त्यांना मोठी फ्रेश जागा त्यांना वाटते बघा इथं. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि आपले बघा आजचे व्हिडिओ होते, आता आपला लास्टचा व्हिडिओ झाला, तो साडेपाचचा व्हिडिओ राहिला आहे. आपला आपला पाचचा व्हिडिओ पण झाला आता यूट्यूबवर येऊन. आणि फक्त आपला साडेपाचचा व्हिडिओ आता आपण अपलोड तर केलेला आहे, तो पण तुम्हाला नक्कीच मला तुम्हाला आपला साडेपाचचा व्हिडिओ आवडणार. नक्की तुम्ही आपले व्हिडिओ बघायचे. आपले सगळे आजचे व्हिडिओ आपले वेगवेगळ्या टाईपचे आपले व्हिडिओ होते, काय हसवणारे होते, काय जोक्सवाले होते. तर नक्की तुम्ही बघा, तुम्हाला आपले व्हिडिओ छानच वाटणार आहे. कारण आपल्याला आज नंतर सुट्टी होती म्हणून आपले सर्व व्हिडिओ आपण घरातून बनवलेले आहे. तर तुमचे सर्व असंच प्रेम असू दे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. आणि तुमचे सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर आपले आठ हजार सबस्क्रायबर पण पूर्ण होऊन गेलेले आहे. तर आता आपले आठ हजार दोनशे सत्तर आपले सबस्क्रायबर झालेले आहे. म्हणजे आपण आता साडेआठ हजारच्या आसपास आपण आता पोचणार आहे. ते पण तुमच्यामध्ये आपलं शक्य होणार आहे. तर तुमच्या तुमच्यामध्ये शक्य झालं की तुम्ही आपल्याला भरपूर सपोर्ट केला आपल्या व्ह्यूज सबस्क्रायबरला. तर तुमच्या सर्वांचं असंच प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओवरती. ज्याचं नावाचं आहे RAKESH MHETRE three zero. तर चला लवकर लवकर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबर झालं पाहिजे, कारण आपले जे डेलीचे व्हिडिओ असतात आपण डेली लाईव्ह येतो, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं यायला. आता बघा आपला दुसरा आपला लाईव्ह सात नंतर आपला लाईव्ह असणार आहे आपला, नंतर आपला साडे आठ नंतर आपला लाईव्ह असणार आणि लास्टचा लाईव्ह आपला असणार तो दहा वाजता लाईव्ह आपला असणार, म्हणजे तो शुभरात्र आणि जेवण झालं का तो आपला लाईव्ह असणार आपला, म्हणजे तो असतो आपला दहा वाजता. तर आपले दोन लाईव्ह असतात अगोदर, एक म्हणजे नऊ वाजता असतो, म्हणजे आमचे मराठी मॅनमॅन शो पुणेकर दादांचा लाईव्ह असतो नऊ वाजता. त्यानंतर साडेनऊला आमच्या अजय शिल्पा जोडी यांचा लाईव्ह असतो. तर मग मी त्यांच्यानंतर माझा लाईव्ह घेतो दहा वाजता मी. तर आपले अजून तीन लाईव्ह आपले होणार आहे. तर नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर या. लाईव्हवर आपण चांगले आपण गप्पा मारतो आपण. तुमचे चांगले चांगले मला कमेंट पण येत असते येतात, कमेंट आल्यावर मला हसायला पण येतं. <laughs> तुमचे कमेंट छान छान कमेंट असतात. तर तुमचे सर्वांचं असंच प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती. आणि आपला आता दुसरा व्हिडिओ आपला आहे, तो आपला एक लाख क्रॉस केलेला आहे. त्याने आपला एक लाख वीस हजार क्रॉस केलेला आहे फक्त नऊ दिवसात. नऊ दिवसात तो आपला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिवशी मी तो व्हिडिओ काढलेला. तर तो व्हिडिओ माझा एक लाख वीस हजार पोचलेला आहे. तो आपला दुसरा व्हिडिओ आहे. पहिला एक व्हिडिओ आपला आहे तो एक लाख छप्पन हजार आहे. तर बघा आपले विश्वजित भाऊ, हाय दादा, नमस्कार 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 भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. विश्वजित भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनल नवीनच आहे, तुम्ही आपल्या लाईव्हवर पहिल्यांदाच आलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईबर करा आणि आपले व्हिडिओ बघा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा. आपले छान छान व्हिडिओ असतात आणि असंच तुमचं प्रेम ठेवा आपल्या व्हिडिओवरती, ज्याचं नावाचं आहे RAKESH MHETRE three zero. आपण मुंबईवरनं आहे, आपण हसतो, तुम्ही पण हसत राहा. आपलं असंच असतं गप्पा फक्त हसण्यावरती आणि चर्चावरती फक्त असं आपण इकडे विषय आपण काढत नाही. जे माझ्या <clears throat> यूट्यूबवर ज्या काय घडलं आहे त्याच गोष्टी मी बोलत असतो. तुमच्यामध्ये मला किती कुठले दादा तुम्ही समजलं नाही म्हणजे मला. विश्वजित भाऊ तुम्ही लिहिलंय कुठले दादा, म्हणजे मी आहे मुंबईचा आहे. मुंबईला मी खार राहतो, खार दांड्याला राहतो मी. मी खार दांड्याला राहायला आहे मुंबईला. तर विश्वजित भाऊ तुम्ही कुठून आहात? तुमचा यूट्यूबवर चॅनल आहे काय? विश्वजित भाऊ तुमचा यूट्यूब चॅनल नक्की सांगा, कारण आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे आणि आपण एकामेकाला आपण सपोर्ट आपण करत असतो, कारण आपली अशीच आपली यूट्यूबर फॅमिली आपली वाढत जाते. तर आता माझ्या लाईव्हवर पण सर नवीन नवीन येतात. आता हे विश्वजित भाऊ पण नवीन आपल्या लाईव्हवर आहे. तर असे आपले भरपूर आपले यूट्यूबर नवीन आपल्या आपल्याला आता लाईव्हवर आपले येत चालले आहे आणि एकामेकांना आम्ही मदत करत असतो. तर परत आमचे भाऊ तुम्ही लाहोरहून आहे काय? धन्यवाद धन्यवाद. मी मुंबईवरून आहे. भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी पहिलं तर तुम्ही आपले चॅनल नवीन आहे, तुमचं स्वागत आपल्या चॅनलवरती आणि असं तुमचं प्रेम असून द्या. भाऊ तुमचा पण चॅनल असेल नक्की सांगा तुम्ही, आम्ही पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईबर करतो, तुमचे आम्ही व्हिडिओ बघतो. तर तुमचे व्हिडिओ पण छान छान असेल, मग तुम्ही यूट्यूबवर असेल तर नक्की भाऊ तुम्ही सांगा तुमचं यूट्यूबवर चॅनल आहे काय, तर मी सर्च करतो यूट्यूबवरती. भाऊ तुमच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव काय सांगा. तुमच्या यूट्यूबच्या चॅनल म्हणजे तुमचं नाव असणार चॅनलचं, तुम्ही तुमचं नाव सांगा. मी यूट्यूब आपला लाईव्ह आपला बंद झाला तर तुमच्या नक्की मी सबस्क्रायबर करेल. तर आम्ही प्रत्येकाला मी असं सांगतो जे आपल्या लाईव्हवर नवीन येतात त्यांना सांगतो मी यूट्यूब आपला लाईव्ह आपला आता बंद झाल्यानंतर आपण तुम्हाला सबस्क्रायबर करा, तुमचे व्हिडिओ पण छान बघेल आम्ही. तर आपल्या आता लाईव्हवर असे नवीन नवीन आपले येतात, मी त्यांना सबस्क्रायबर करतो. आता आजच बघा मी <clears throat> new journey ताई आहे, त्या माझ्या लाईव्हवर चार दिवस येतात आहे, पण त्याचं मला सर्च होत नव्हतं सर्च होत नव्हतं. तर माझ्या बायकोच्या मोबाईल त्यांच्या पहिले यूट्यूबला मी जाऊन सर्च केलं, त्यांच्या माझ्या बायकोच्या नाव यूट्यूबवर आलं त्यांचं नाव, मी तिथून सबस्क्रायबर केलं. परत माझ्या मोबाईलला मी परत हे केलं, माझ्या मोबाईलला मी सबस्क्रायबर केलं. अशा आपण एकामेकाला आपण मदत करत असतो. तर नक्की नक्की तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर झालंच पाहिजे. म्हणजे भाऊ तुमचं चॅनल हेच नाव आहे, विश्वजित शिरसे करून आहे. तर गुडे गुडे तर भाऊ जरा मला एक मिनिट द्या, जरा मी तुमचं नाव लिहून घेतो. त्याच्या पेनाने जरा वही दे ना. <clears throat> तर मी नाव लिहून घेतो विश्वजित शिरसे करून.
नाही.
पेन तरी दे, पेन तरी तुझी कंपोज कुठे आहे? <clears throat> तर तुमचा भाऊ बघा, तुम्ही माझे व्हिडिओ बघा, माझे छान छान व्हिडिओ आपले असतात, आपले एकदम कॉमेडी असतात, गाण्याचे आपले व्हिडिओ असतात आणि आपले डेली सहा व्हिडिओ असतात, अकरा, साडे अकरा, एक, दीड आणि पाच आणि साडेपाच. तर आता आपला साडेपाचचा व्हिडिओ पण तुम्हाला लगेच आता आला असेल, तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईबर केलं असेल ना तर नक्की तुमच्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती ते आपला व्हिडिओ येईल तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. तुझी कंपोज कुठे गेली? कंपोज बघ ना,
मग ह्याच्यावरती वही होते ना तुम्हाला पाठवलं.
दे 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 <coughs> नाव लिहू. तर भाऊ त्यामुळे जरा तुमचं जरा चॅनलचं नाव लिहून घेतो आहे.
विश्वजित नाव लिहू, विश्वजित दे मी लिहितो, विश्वजित लिहू, विश्वजित.
थांबा ना, मी बघते.
तर
काय
माझ्याकडे पाठवून वाचा काय ते सोड काय ते
तर का डे नाही होत आहे.
थांब थांब
हम्म. हम्म.
कोणचा व्हिडिओ हो. तर तुमचा भाऊ असं चालू आपल्या प्रिन्स चॅनलवरती नाही चालू का बघ. आणि मी तुमच्या आता ते सर्च करून घेतो यूट्यूबवरती. विशेष भाऊ नक्की तुमच्या मी तुमच्या व्हिडिओला मी सबस्क्राईबर करेल, कमेंट पण करेल तुमचे व्हिडिओ बघून. आणि असं तुमचं प्रेम असं नाही होत आहे.
नाही.
तर भाऊ मी परत परत एकदा ट्राय करतो,
नाही होत.
नाही होत आहे मी बघतो भाऊ, बघतो तुमचं नाव लिहितो विश्वजित शिर्षे करून. आणि असं तुमचं प्रेम असेल सर्व आपल्या चॅनलवरती. आणि बघा आपले छान छान आपले व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आपले. कारण आपले व्हिडिओ जरी कॉमेडी असतात, म्हणजे भाऊ कदम, इंदुरकर महाराज, राहुल दादा आणि आपण असे एकामेकाचे आपण व्हिडिओ अजून आपण बघू आपण बघून बनवत असतो आपण. तर असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी जरा एक मिनिट जरा पेन बघतो जरा, एक मिनिट जरा भाऊ, एक मिनिट. असं तुम्ही आपल्या लाईव्हवर राहत जावा. तर आपण जरा भाऊंचं चॅनलचं नाव लिहून घेऊया, तर नंतर आपलं ते नाव राहून जाल. विश्वजित शिरशे. तर बघा मी भाऊचं नाव लिहून घेतलं आता, त्यांना नक्की मी सबस्क्राईब करणार आपला लाईव्ह बंद झाल्यानंतर. तर आपण असं एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. भाऊ तुमचा खूप धन्यवाद भाऊ, तुम्ही आपल्या लाईव्ह पहिल्यांदा आलात आहे. आपले लाईव्ह डेली आपले असतात, आपले शॉर्ट व्हिडिओ पण आपले असतात, नक्की तुम्ही जाऊन बघा. आता मी पण तुमचं जाऊन बघतो यूट्यूबवर जाऊन सर्च करतो तुमच्या नावाचं, आणि एका व्हिडिओ तुम्हाला मी कमेंट करतो, त्यात लिहितो तुम्हाला मी सबस्क्रायबर केलं करून. तर भाऊ तुम्ही पण आपल्या असंच आपल्या व्हिडिओ सपोर्ट करा, तुम्ही पण आपले सबस्क्रायबर करा. जे जे आपले नवीन आता आपल्या लाईव्हवर आहे ते लवकर लवकर त्यांनी सबस्क्रायबर करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ बघा. आपले व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आपले आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ हसण्यासारखे आपले व्हिडिओ आपले असतातच. तर बघा मी स्टँड लावत होतो, पण तो बघा मी स्टँडवर स्टँड रेडी पण केलेला लाईव्हसाठी, पण माझा मुलगा वरती मला पप्पा मी वरती झोपतो, आणि मग मी आता आपला आपला हा डेली स्टँड असतो आपला. ते आपल्या पक्ष्यांचं खाणं आहे, ते आपल्या लवबरचं खाणं, आपल्या पाठी लवबर आहे आपले. ते बघा हे बघा लवबरचं खाणं आहे आणि आपले बघा हे लवबर आहे. हे बघा हे आपले हे आपले लवबर आहे, हे सगळे बच्चेच आहे. त्यांचं घर घरटं होतं, आतमध्ये मटका होता, मी काढून ठेवला आहे तो. त्यांना जागा एकदम मोठी फेस झाली बघा. हे आपण विकतो, कारण आपला हा पण एक आपला एक बिझनेस आहे, छोटा घरातला आपला बिझनेस आहे हा. माझा एक लवबरचा पण माझा चॅनल आहे RAKESH MHETRE three zero, तुम्ही जाऊन पाहिजे सर्च करू शकतात. माझे सगळे लवबर होते बघा, ह्यात होते लवबर, ह्यात होती जोडी, ह्यात ती जोडी होती, इथे एक जोडी होती. हे सर्व मी आता विकलेले आहे गरमीमध्ये. तर आपल्याला बच्चे होते म्हणून आपण विकले नाही ही जोडी. तर आता परत आपण हे हे परत नंतर आपल्याला परत भरणार आहे पूर्ण हे आपलं चार महिन्यानंतर. तर तुम्ही जाऊन यूट्यूबवर तुम्ही सर्च करा राकेश राकेश लवबर सेलर, आपलं चॅनल आहे, त्यात चॅनल समजेल तुम्हाला माझं. हा माझा पूर्ण एक पूर्ण माझा पहिला केज होता विंडोमध्ये, मी इथून जाळी लावलेली बघा, मी पूर्ण सेटअप करून ठेवलेला, तो मी आता काढून टाकला. तर ते मारामारी करायला लागले, ते मारामारी करायला लागले नंतर घरट्यासाठी. तर माझे एक दोन पक्षी त्यात मेले पण, म्हणून मला परत मग सिंगल सिंगल केज मला करायला लागला त्यांच्यासाठी. तर लवकर लवकर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटले, आपला लाईव्ह कसा होता नक्की सांगा. आणि त्याला कमेंट पण चांगले करा, लाईक पण चांगले करा, आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबर करा. कारण तुम्ही आपले व्हिडिओ बघेल, आपले छान व्हिडिओ असतात, आपण थोडी मेहनत घेतो. नंतर आपले लेटेस्ट आपले दोन व्हिडिओ आता एक लाखाच्या वरती पोहोचलेले आहे, दोन व्हिडिओ. एक तर आपलं एक छप्पन एक लाख छप्पन हजार आहे, दुसरा आपलं एक लाख वीस हजार आहे. तर असं सर्वांचा प्रेम असून आपल्या चॅनलवरती. आता जसं मी आता एक मिनिटानंतर मी लाईव्ह आता बंद करणार आहे, तर पहिले जाऊन मी विश्वजित शिरशे यांचा जो यूट्यूबवर चॅनल आहे त्याला जाऊन पहिले मी सबस्क्रायबर करणार, कमेंट करणार त्याला, त्यांच्या व्हिडिओवरती मी सबस्क्रायबर केलं. मी प्रत्येकाला सबस्क्रायबर करतो, ते पण मला सबस्क्रायबर करतात नाही करतात हे आपल्याला माहीत नाही पडत, पण कमेंटमध्ये आपल्याला लिहिलं ना भाऊ मी सबस्क्रायबर केलं तर आपल्याला माहीत पडतं की यांनी आपल्याला सबस्क्रायबर केलं आपल्या एका व्हिडिओवरती. तर मी प्रत्येकाला जेव्हा सबस्क्रायबर करतो त्यांच्या व्हिडिओ बघून मी कमेंट करतो, छान व्हिडिओ छान आहे आणि मी सबस्क्रायबर केलं आहे. नाही त्या भाऊने समजतं का RAKESH MHETRE three झिरोने आपल्याला सबस्क्रायबर केलेला आहे. ते बोलले त्याचे शब्द ते पाळतात पण. आणि तुमच्यामुळेच आपले एवढे सबस्क्रायबर झाले, आठ हजार सात हजार दोनशे सत्तर आपले सबस्क्रायबर झालेले आहे. तर असं तुमच्या सर्वांचं प्रेम असून दे आपल्या चॅनलवरती. जे आपल्या चॅनलचं नाव आहे, आता आपलं लाईव्ह पुढे येणार परत सात नंतर, नंतर आपलं आठ नंतर लाईव्ह येणार आणि लास्टचा लाईव्ह असतो दहा वाजता आपला लाईव्ह असणार. म्हणजे शुभरात्र, गुड नाईट. जेवण झालं का तो आपला लाईव्ह लास्टचा असणार आहे. आता आपले व्हिडिओ आपले अपलोड करून झालेले, तर आपला लास्टचा साडेपाचचा व्हिडिओ आपला होता तो पण आपला अपलोड करून झालेलाच आहे. तर चला मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर असं तुम्ही सर्वांना सपोर्ट असून आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. चला बाय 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 बाय, आपण परत पुढच्या लाईव्हला भेटणारच आहे. चला बाय बाय.